हॅलो गाईज, कोकणात जाण्याचा दिवस शेवटी आला. आज सकाळी उठलेलं मस्तपैकी रेडी वगैरे झाले, मस्त नेकलेस पॉईंटवरून गेलो वगैरे, कारण की दामिनीकडून जायला काही प्रॉब्लेम नाही, पण एक तास लेट होतं, त्यामुळे आम्ही भोरच्या साईडने गेलो. आम्हाला वाटलं रस्ता बंद असेल, पण रस्ता चालू आहे, पण रस्त्याचं कामही चालू आहे, त्यामुळे गाड्या खूप कमी प्रमाणात आहे आणि रस्ता पण चिखलाचा आहे. पण ठीक आहे, फाईन, टू व्हीलर जाऊ शकते. मस्तपैकी पाणी वगैरे पाहिलं, खूप छान वातावरण होतं, मस्त वडापाव. मग आम्ही भोरमधून मस्त महाराजांचं दर्शन घेऊन मस्त हिरवंगार वातावरण, मस्त ढगाळ वातावरण, सगळं मस्तपैकी हिरवंगार वातावरण बघून खूप छान वाटलं. कारण की मी कोकणामध्ये दोनदाच जाते, जसं की शिमगा आणि Ganpati. Ganpati is most important. गणपतीला जाते म्हणजे जातेच. तर मस्तपैकी असं रोड झाला होता चिखलाचा वगैरे, पण वातावरण खूप छान होतं. पाऊस कंटिन्युअसली आम्हाला भोरमध्येच लागला, थोडाफार पण लागला. आणि पाऊस चालू झाल्यावर मला शूट करता आलं नाही, त्यामुळे पावसाआधीच जास्त करून शूट आहे. मस्त रोड मोकळे होते, छान वातावरण होतं, थंडी पण वाजत होते, गरम पण होत होतं, मध्येच पाऊस पडत होता, छान वातावरण झालेलं होतं. आणि भोर साईडने गेल्यावर कसं मस्तपैकी आरामात जाता येतं आणि लवकर पण पोहोचतो आपण. आणि भोरच्या साईडला तर गाड्यांचं जरा बंद आहे, म्हणजे मोठ्या गाड्या प्रॉपरली बंद आहे, त्यामुळे आम्ही मस्तपैकी भोरच्या साईडने गेलो आणि खूप छान वातावरण होतं. आम्ही दोघंजणं गप्पा मारत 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 मारत, रस्त्याचं प्रॉपरली म्हणजे काम चालू आहे, आत्ता पावसामुळे बंद पण केलं असेल, पण थोडंफार काम चालू आहे. मग काय आम्ही जात होतो जात होतो, असे 2-3 तास गेले. नंतर मग भोरच्या एक म्हणजे पाण्याचं ठिकाण आहे, तिथे ती नदीच आहे म्हणजे प्रॉपरली त्या नदीपाशी पोचली. नदी प्रॉपरली पूर्णपणे भरलेली होती. खूप छान धबधबे वगैरे दिसत होते, घरं वगैरे किती छान वाटतं कौलाची घरं बघितलं. म्हणजे मी मुळशीतली, पण मी कोकणात गेले ते हे माझ्यासाठी सगळं स्पेशल आहे. लग्नानंतर हा माझा दुसरा गणपती आहे. फर्स्ट गणपती म्हणजे मी जास्त दिवस राहिले होते गावाला, पण सेकंडला मी 2च दिवस राहणार आहे, कारण की आपल्याला करमत नाही गावाला, मला जसं की मला करमत नाही आणि कामाचा सुट्ट्या पण भेटत नाही, त्यामुळे नाही. तर ही नदी पूर्णपणे प्रॉपरली भरलेली आहे. आता ही नदी इथून स्टार्ट होते का बघण्यासाठी, तर हे पूर्ण आम्ही आमचा घाट चढस्तोपर्यंत उतरस्तोपर्यंत ही नदी आम्हाला दिसते. ही नदी जिथे संपते तिथून महाड म्हणजे कोकण चालू होतं. मस्तपैकी नदीचा हा नजारा वगैरे बघून, हिरवंगार वातावरण बघून माझा चेहरा बघा कसा झाला आहे. कारण की नॉर्मली पुण्यात असून आपण नॉर्मली एवढं काही राहत नाही, पण खूप दिवसांनी बाहेर पडल्यानंतर चेहऱ्यावर डलनेस किंवा ब्लॅक ब्लॅक होतो चेहरा, खूप काही. आणि हा कुत्र्याला खूप भूक लागली होती आणि तुम्हाला सांगत होता. आणि मला प्राणी ॲज अ कुत्री नाही आवडत, पण ठीक आहे, कुत्री पण मासूम असते एवढं मला कळलं. मग ह्याला मस्तपैकी तिथे साईडलाच एक हॉटेल होतं, तिथे एवढं काही खायला नव्हतं. गुड डे बिस्किट अँड मारी मारी पण नव्हता, पार्लेजी होता. तर मग मी काय घेऊ यांच्यासाठी, तर ह्याच्यासाठी पार्लेजीच बिस्किट घेतला. हा एकटाच होता, पण नंतर मी बिस्किट जसे दिले तसे दोन पपीज पण तिथे आले. पपीज म्हणजे त्यांना खूपच भूक लागली होती, पण जाऊ दे म्हणले, ठीक आहे, दिलं. नंतर आम्ही मस्तपैकी निघालो, कारण की मी घरी येत नाही एवढं जास्त, तेव्हा मला खूप छान वाटतं. पण पावसाळा तसं म्हणजे पाऊस सलग पडत पण होता, थांबत पण होता. पण जसं आम्ही ते नदी पार केली तिथून पाऊस एवढा जोरात स्टार्ट झाला, धुके लागले, तो थांबलाच नाही. आणि त्याच्यामुळे मला काही जास्त शूट नाही करता आलं, कारण की फोनमध्ये पाणी वगैरे गेलं असतं. तर मस्तपैकी जे पाण्याच्या साईडनी रोड जातो ना, तर पाणी दिसतच नाही, फक्त धुके. आणि हा टायमिंग प्रॉपरली काहीतरी 4 वाजताचा टायमिंग आहे दुपारचा. तर एवढे धुके होते, एवढे धुके होते. ठीक आहे, फाईन, पण काय आहे, मजा म्हणजे मला गणपती बाप्पा पहिलाच माहेरला पोचला होता, तर मग त्याला आणायला आम्ही गेलो. छानपैकी बाप्पा होते तिथे. तर मी जो घेतला होता तो मस्त त्यांनी पॅक वगैरे करून ठेवला होता. हा माझा बाप्पा नंदीवर बसलेला, त्याला आम्ही घेतलं. आणि खूप छान छान शाडूच्या मूर्ती होत्या, तर शाडूचीच मूर्ती यावर्षी घेतली होती. आणि हे बघा, कृष्णाच्या अवतारातले आपले बाप्पा किती छान दिसतात ते. मग काय, त्यानंतर महाड सिटीत गेले, महाराजांच्या पाया पडले आणि मग घरीचा प्रवास चालू झाला. मस्त गरम गरम चुलीवरचं पाणी येऊन हातपाय धुतले. असा होता दिवस.